आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
मी कुठे जायचं म्हटलं की तुम्हाला गडबड असते, मला न्यायचं नसतंय तुम्हाला. हो, तुम्ही फिरायला नेणार नाही तर कोण न्यायचं सांगा बरं.
मीच नेणार की तुला फिरायला. तू कशाला टेन्शन घेते? पण काय होते माहितीये का, तोंडावर जातोय आळा घाल माणसाला वाटून तू मला भांडते ती.
झालं का?
नासक्यात तुझं काय काम आहे? तू कशाला आला?
तुम्हाला काय माहिती झालं ते आपल्या शेजारचा वरती सोमा.
काय? हा, तसं कसं जाते ती?
ती काय आपली पाहुणे का भावकी येते, त्यांचा आणि आपला काय संबंध?
काय अगं, आपल्या शेजारी तीच पाहुणे भावकी असते ग. कशा आहे बायको आपली?
वहिनी चांगली आहे हो.
आहे का नाही? नशीब लागा बायको ऐकलं नाही तर जायला नकोच म्हणतोय ती.
शंकरराव,
हा बोला.
गरिबानं कसं जगायचं? राम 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 राम.
राम राम.
या.
अण्णा या.
निवांत कुठलं हो, यात्रा आल्या जवळ, यात्रेचं नियोजन केलं पाहिजे.
मग गेल्या वर्षाचा जमा खर्च कोणाकडे आहे? आपल्याला कुस्त्याचं मैदान चांगलं झालं पाहिजे.
चांगलं झालं पाहिजे आणि ह्या टायमाला वाढीव झालं पाहिजे.
काय? हं. हा बोला की.
आपा अजून येणार.
ए अण्णा, त्या आपल्याला बोलवून घे.
मग आता मग नानाला फोन लावतो, गेला बोलवायला.
हा लाव लाव.
त्या गाई सगळीच बटणं बोंबली तुटली रे. टाचून तर आणून दे.
काय सगळीच बटणं तुटलेली, काय मारमार झाली? काय करायचं म्हणलं नाही, ती दोघं आली की नाही कशाला काय?
भाव सोडून जाऊ.
आता कुठे तर आमचं चांगलं चाललंय, मी काय भाऊजी भांडत नाही.
अगं जरा चांगलं चाललंय ठीक आहे, पण चांगलं चालवून ठेवायचं असलं टिकवून तर अजून एकदा जरा भान आहे पण.
मी नाही भांडत.
भांडा की वहिनी, आता काय भांडा म्हणते तर भांडा की हिरवी भांडत बसताय.
तुझ्या पा येऊन गेली का नाही मी तुला फिरायला येतो, टेन्शन घेऊ नको.
तर
याची ना तर फिरायला.
कसं आहे वजन आपलं?
कसं आहे बघितलं, कळले की वजन तुमचं, कळले की वजन तुमचं.
हा
अ, अ, आपा. भांडा घ्या.
ए गावली का नाही?
काय हो, मला
ए नाना, तू इकडे बोलायला आला, इकडे बसला तुम्ही.
हा. अहो, मी यायला लागलो होतो.
अगं तू जरा हुडकून ठेव म्हणून सांगितलं ना, ती माणसं दारात यायला लागली माझ्या.
मला नाही घावत.
हा जरा अण्णा तुम्ही माझं डोकं खाऊ नका, वहीची एवढी हिसाब का देणार, मला तुमच्याकडे पैसे येते
नाही
यात्रा जाऊ.
का? तुम्ही तर आहे का नाही?
नाही देत मी. मी का देऊ?
अध्यक्ष, मला तर काय खरं वाटत नाही. काय ते नवरा बायकोचं नुसतं भांडणाचं नाटक असेल.
आप्पा वारू घेऊ नका, आप्पाला येऊ द्या आधी. काय झालं बाय, काय तर अडचण असेल त्याची.
तिथे गेल्यावर आधी अंदाज घ्या आणि भांडणार तिथं काय काढणार काय का?
सुट्टी देत नाही काय काला आता मी. अण्णासाहेब नमस्कार, अध्यक्ष नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही माझ्या घरी का म्हणून आलता मला सांगा पहिले.
अहो हे यात्रा गावचे आहे. माझ्या घरी काय आलता माहिती?
लका मी दुसऱ्या गावचा आहे, मी ह्याच गावचा आहे की मला माहित आहे. ज्या ठिकाणी आहे त्या जागी पैसे बागवून आलो तिथं.
मग आता हे वाढवले अजून खर्च.
रे मामा, तमाशा ठरवाय आपण दोघं जायचं.
आणि
तुला पण नेतो, तुला त्यांना का फिक्स
याची
तमाशा म्हणल्यावर कशी वाचा फुटली लगेच.
ए,
कसं आहे काय
यात्रा कमिटीला विचारायचं नाही का इथे इथं खर्च टाकायचे आहेत म्हणून?
विचाराय.